कधी आसमानी संकटाला कंटाळून तर कधी कर्जाच्या ओझ्याखाली दबून शेतकरी आत्महत्या करतात. पण बुलढाण्यातील एका शेतकऱ्याने स्वतःच्या समस्यांना कंटाळून नाही तर पंचकृषीतील शेतीला कायमस्वरूपी पाणी मिळावे ही मागणी करत असताना शासनाच्या शेतकऱ्यांविषयी असणाऱ्या उदासीन धोरणाला कंटाळून आत्महत्या केली आहे. म्हणूनच युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास अर्जुनराव नागरे यांनी आत्महत्या का केली, त्यांच्या या आत्महत्येला बलिदान का म्हटलं जातंय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. बुलढाण्यातील देऊळगाव राजा तालुक्यात Kailas Nagare राहत होते. जमीन कसून त्यातून उत्पन्न घेणारे Kailas Nagare एक आदर्श शेतकरी होते. यातूनच त्यांना राज्य सरकारचा युवा शेतकरी पुरस्कार देखील प्राप्त झाला होता. शेती करण्यासोबतच ते शेतकऱ्यांचे प्रश्न देखील मांडायचे. अशातच त्यांना पंचकृषीतील शेतकऱ्यांना भेडसावणारी पाण्याची समस्या जाणवली. पंचकृषीतील शेतीला कायमस्वरूपी पाणी मिळावे यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केले. यासंबंधी Kailas Nagare यांनी शासनास बऱ्याच वेळा निवेदनही दिली, पण त्यावर शासनाकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. शासनाकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने अखेर त्यांनी उपोषणाचा बडगा उगारला. खडकपूर्णा प्रकल्पाचे पाणी शिवनी आरमाळ, अंढेरा, गुंजाळा व मेंढगाव या 4 पाझर तलावांमध्ये नदीजोड प्रकल्पाद्वारे सोडावे. शिवनी आरमाळ तलावावरील वाढलेली झाडे झुडपे काढण्यात यावी. याचबरोबर शिवनी आरमाळ लघु प्रकल्पाचे नाव बदलून श्री आनंद स्वामी महाराज यांचे नाव या प्रकल्पाला देण्यात यावे. या मागण्यांसाठी Kailas Nagare यांनी डिसेंबर महिन्यात 7 दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केले होते. त्यानंतर प्रशासनाने त्यांना आश्वासने दिली होती, मात्र या आश्वासनांचे पुढे काहीही होऊ शकले नाही. प्रशासन व शासनाने दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही, त्यावर कोणतीही कृती घेण्यात आली नाही. म्हणून पुन्हा 26 जानेवारी रोजी Kailas Nagare आमरण उपोषणाला बसणार होते. यावेळी पालकमंत्री यांनी आश्वासन दिले म्हणून ते उपोषण स्थगित करण्यात आले. परंतु ह्यानंतरही 2 महिने उलटले, शासनाने किंवा प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका न घेतल्यामुळे होळीच्या दिवशी Kailas Nagare यांनी विष पिऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी 4 पानांची सुसाईड नोट लिहून ठेवली होती. Kailas Nagare यांच्या मृतदेहाजवळ त्यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सापडली असून या चिठ्ठीत त्यांनी शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी प्रशासनाच्या उदासीन धोरणाबद्दल खंत व्यक्त केली असून या जगाचा निरोप घेताना देखील आपल्या शेतकरी बांधवांचे कल्याण व्हावे यासाठी खडकपूर्णा धरणाच्या डाव्या कालव्यातून पंचकृषीतील शेतीसाठी पाण्याची मागणी केली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत मी केलेल्या मागण्या पूर्ण होत नाहीत, त्या करण्यासंदर्भात सरकार ठोस आश्वासन देत नाही, तोपर्यंत माझा मृतदेह ताब्यात घेऊ नका, असं या शेतकऱ्याने आत्महत्या करण्याआधी चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे. या घटनेने संबंधित परिसरात एकच खळबळ उडाली असून शेतकरी बांधवांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. Kailas Nagare यांची मागणी शासन स्तरावरून जोपर्यंत मान्य होणार नाही किंवा ठोस लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कैलास भाऊ नागरे यांच्या मृतदेहाची कोणतीही उत्तरक्रिया करू देणार नाही, अशी भूमिका गावकरी यासोबतच पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळे संबंधित परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नागरे यांनी शासनाच्या शेतकऱ्यांविषयी असणाऱ्या उदासीन धोरणाला कंटाळून आत्महत्या केली. त्यांनी स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी आत्महत्या केली नसून त्यांनी आपली पंचकृषी जलमय करण्यासाठी प्रशासनाला कंटाळून, या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या केली. त्यामुळे त्यांची ही आत्महत्या म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केलेलं बलिदान आहे, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांमध्ये उमटत आहे. दरम्यान अंगावर शहारे आणि काटे आणणारी ही घटना आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे उलटून गेली, मात्र आजही जर शेतकऱ्यांना व्यवस्थेच्या किंवा सरकारच्या नाकर्तेपणामुळे चिठ्ठी लिहून आत्महत्या करावी लागत असेल तर यापेक्षा मोठे दुर्दैव नाही. Kailas Nagare यांचं बलिदान आम्ही कदापि वाया जाऊ देणार नाही. Kailas Nagare यांच्या पश्चात पूर्ण ताकदीने आम्ही त्यांचा लढा पुढे नेऊ. आमच्याकडून त्यांच्याप्रती वाहिलेली हीच खरी श्रद्धांजली असेल. Kailas Nagare यांच्या आत्म्यास सद्गती लाभो हीच प्रार्थना, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली असून त्यांच्या पश्चात पूर्ण ताकदीने आम्ही त्यांचा लढा पुढे नेऊ असं त्यांनी स्पष्ट केलंय. तर या संदर्भात आता शासन काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.